आता बातमी येत आहे मंगळवेढा तालुक्यातून. प्राध्यापक डॉक्टर नवनाथ जगताप यांच्या समीक्षात्मक ग्रंथास प्रथम क्रमांकाचा पुरस्कार जाहीर झाला आहे. श्री संत दामाजी महाविद्यालयातील हिंदी विभाग प्रमुख प्राध्यापक डॉक्टर नवनाथ रघुनाथ जगताप यांना त्यांच्या एकविसावी सदी की मराठी और हिंदी कविता में दलित संविद संवेदना का तुलनात्मक अध्ययन या प्रथम साहित्यकृतीस साहित्य सेवा प्रज्ञा मंच, कल्याण या संस्थेकडून उत्कृष्ट समीक्षा ग्रंथाचा दोन हजार चोवीसचा प्रथम क्रमांकाचा पुरस्कार जाहीर करण्यात आला आहे. आणि हा पुरस्कार दिनांक पाच मे दोन हजार चोवीस रोजी सावरकर अध्यासन केंद्र, पुणे येथे होणाऱ्या दहाव्या राज्यव्यापी मराठी साहित्य संमेलनात प्रदान करण्यात येणार आहे. डॉक्टर नवनाथ जगताप यांच्या या उज्ज्वल यशाबद्दल श्री विद्या विकास मंडळाचे सर्व पदाधिकारी, प्राचार्य डॉक्टर एन बी पवार सर, कनिष्ठ व वरिष्ठ विभागातील सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी व मंगळवेढ्यातील सर्व साहित्यप्रेमींनी प्राध्यापक डॉक्टर नवनाथ जगताप सरांचे कौतुक करून त्यांना शुभेच्छा दिल्या आहेत.